श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरु वर्य गुरु माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही सर्व स्वामी आनंदी असाल आशा बाळगते आणि आपल्या व्हिडिओला साप्ताहिक पारायणाच्या माहिती संदर्भात तुम्हाला सांगते. तुम्हाला यातल्या नियम अटी, पारायण कश कोणत्या स्वरूपात करावे, कसे करावे, काय खावावे, काय खाऊ नये याची सगळी नियमावली आपल्याला आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सकट मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओतून माझे पूर्णपणे मार्गदर्शन मिळत असेल तर तुम्ही निश्चितच एक लाईक, एक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला गुरुमाऊलींचे हितगुजचे नोटिफिकेशन तुम्हाला येणारा नक्की पहिला व्हिडिओ तुमच्यामार्फत पोचला जाईल, तुम्हाला तो समजून जाईल आणि तुम्हाला प्रत्येक येणारं हितगुज माझ्यामार्फत तुमच्यापर्यंत पोचलं जाईल. तर निश्चितच तुम्ही माझ्या माझ्यासाठी नको पण स्वामी समर्थांच्यासाठी एवढं करू शकता अशा आशा बाळगते आणि आजचा आपल्या पूर्ण माहितीला चालू करते. तर बघा, गुरुचरित्र पारायणाची नियमावली किंवा माहिती, नियमाचे वाचनाचे नियम कसे असतात. श्री दत्तात्रय महाराज प्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरणापासून शुद्ध असताना केले चालू जाते. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी तुम्ही खा मी सांगितलेल्या तर खालीलप्रमाणे नियम पाळायचे. बघा, श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निंजा नंदाचा <clears throat> दिवस आहे. दोन नंबर बघा, गुरु गुरुचरित्र वाचण्यासाठी आदल्या दिवशी शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घातल्यानंतर श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोचं व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप व गणपती अथर्वशीर्ष वाचूनच करावा. पोथी वाचण्यास सुरुवात करायच्या आधी हा प्रारंभ करावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कोणतेही वाचन करायचे नाही, कारण आपले दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पर अन्न बिलकुल खाऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेरचे खाण्यास काही हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याचा कालावधी कालावधीत पुरुष असला तर त्यांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हा हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशीच असे काही घटना घडली असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत जर स्त्रियांना मासिक पाळीची अडचण आली असेल तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याला त्या ठिकाणी बसून ते आपले पारायण पूर्ण करावे. आणि आपण जर वारंवार जर संश शौचालयाला जात असेल तर अंगावर गोमूत्र शिंपडूनच गुरुचरित्र पारायण वाचायला बसावे. साप्ताहिक कालावधी कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवावा, आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करायला चुकू नये. चरित्र वाचण्याचा पूर्वपार पद्धत: पहिल्या दिवशी एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अशा स्वरूपाचे अध्याय असतात. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचा एक पारायण या पद्धतीने करावायचा असतो, परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणचाळीस दिवसात जर सात पारायण करण्याची सुद्धा पद्धत असते. जर कोणाला कुठल्या आर्थिक गोष्टीत जर काही प्रश्न असतील तर कशासाठी जर तुम्ही करत असाल, लग्नासाठी, मुलबाळासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी, तर तुम्ही निश्चितच सात पारायण, एकवीस पारायण गुरु गुरुचरित्राचं करू शकता. याचा प्रचंड प्रचंड लाभ असतो, तुम्हाला माहीत आहे. आणि या गुरुचरित्र पारायण बरोबर प्रहरीची पण सेवा घ्या, निश्चितच घ्या, तेव्हाच आपले पारायण संपूर्ण मानले जातं. दत्त महाराजांना सुद्धा ह्याचा आव ह्याची आवड ला राहते की या सेवेकऱ्याकडून पूर्णपणे पारायण करून घेतलेलं असतं महाराजांनी. स्वामी महाराजांना सुद्धा प्रहरीची सेवा करणाराच भक्त खूप आवडत असतो. मग आपण जर निश्चितच गुरुचरित्र अध्यायाचं पठण करत करत जर प्रहरीची एक वेळ एक तास जर सेवा घेतली, निश्चितच केंद्रात प्रत्येकाला सेवा पाहिजे असते, म्हणून आपल्याला इतका वेळ मिळत नाही. तर आपण काय करायचं, संध्याकाळच्या सेवेला बघा कमतरता असते, तर आपण नेहमी संध्याकाळची प्रहरीची सेवा घ्यायची. महिला असो, पुरुष असो, कोणीही असो, सुरक्षित ठिकाण म्हणजे आपलं केंद्र असते. तुम्ही निश्चितच बारा ते चार ह्या वेळेस कुठलं जर तुम्हाला अर्धा तास एक तास जर भेटत असेल तर निश्चितच माझ्या बंधू भगिनीनो, माझ्या स्वामी सेवेकऱ्यानो, ही वेळ घ्या, प्रहरीची पण सेवा करा, गुरुचरित्र पारायणाला बसा. तुमचे सगळे प्रश्न गुरुमाऊली सोड सोडवणारच आहेत, स्वामी समर्थ तुम्हाला आशीर्वाद देणारच आहेत, निश्चितच तुम्ही करणार याची मी आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.